शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
शुभ दुपार. संगीता बोलते. तर आपण गेल्या काही दिवसामध्ये आपण संख्यज्ञा संख्याज्ञान याविषयी माहिती घेत आहोत. तर नैसर्गिक संख्या, त्यानंतर समविषम संख्या, त्यानंतर मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त समसंख्या याविषयीची आपण अभ्यास घेतलेला आहो आहोत. तर आज आपण बघणार आहोत पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, त्यानंतर त्रिकोणी संख्या आणि परिमेय आणि अपरिमेय संख्या. तर आता आपण पहिल्यांदा बघूया की पूर्णांक संख्या कशाला म्हणायचं. तर आपण पूर्णांक संख्या म्हणजे काय की ज्या पूर्ण असतात, मग त्या कशा ओळखायच्या किंवा कसं म्हणायचं त्यांना. तर बघा, आपण एक संख्या रेषा काढतो आणि त्या संख्या रेषा काढल्यानंतर आपण त्या संख्या रेषाच्या मधोमध शून्य लिहितो आणि मग शून्याच्या डावीकडे ज्या संख्या असतात त्यांना धनसंख्या म्हणतात आणि शून्याच्या उजवीकडं ज्या संख्या असतात त्यांना ऋणसंख्या म्हणतात. म्हणजे शून्याच्या डावीकडं म्हणजे आपल्या उजवीकडं असणाऱ्या संख्यांना आपण धनसंख्या म्हणतो आणि आपल्या हाताच्या डावीकडं आणि शून्याच्या उजवीकडे ज्या संख्या असतात त्यांना ऋणसंख्या म्हणतात. म्हणजे जसं की शून्याच्या उजवीकडं, शून्याच्या डावीकडं म्हणजे आपल्या उजवीकडं म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा अशा अनंत संख्या ह्या धन असतात आणि शून्याच्या डावीकडं म्हणजे आपल्या डावीकडं आणि शून्याच्या उजवीकडं minus one, minus two, minus three अशा अनंत संख्या मायनस असतात. यांना या दोन्ही मिळून ज्या संख्या असतात त्यांना पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. म्हणजे जसं की चार असू देत, दहा असू दे किंवा अकरा असू दे किंवा वीस असू दे किंवा पंच पन्नास असू दे, या सगळ्या पूर्ण संख्या आहेत, पूर्णांक संख्या आहेत. त्यानंतर मायनस पाच काय घेतले किंवा मायनस सतरा घेतले किंवा मायनस सत्तर घेतले किंवा मायनस नव्वद जरी घेतले तरी ह्यासुद्धा कशा आहेत, पूर्णांक संख्या आहेत, पूर्ण संख्या आहेत, म्हणून यांना पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. त्यानंतर अपूर्णांक संख्या. मग अपूर्णांक संख्या म्हणजे काय की ज्या संख्या अंश आणि छेदामध्ये लिहिलेल्या असतात आणि शिवाय त्यांना त्यांचा जो भाग दिला गेल्यानंतर पूर्ण येत नाही, त्या संख्येला पूर्ण अंशाला पूर्ण भाग जात नाही, अशा संख्येंना अपूर्ण अपूर्णांक असं म्हटलं जातं. म्हणजे तो ती संख्या अपूर्ण असते, पूर्ण नसते. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर पाच पाच अंश छेद तीन, पाच अंश छेद तीन, मग तीनानं वरच्या अंशाला पाचाला पूर्ण भाग जात नाही, म्हणजे तीनाच्या पाड्यात पाच नाहीच आहेत, म्हणजे तीन एके तीन बाकी दोन उरते, म्हणजे पूर्ण अंक तिथं येत नाही, पूर्ण भाग जात नाही. आणखीन उदाहरण म्हणजे काय तर अकरा अंश छेद पाच, पाचाने अकराला पूर्ण भाग जात नाही, तो अपूर्णांकच राहतो, तो ती संख्या पूर्ण होत नाही. म्हणून ज्या सं अंशाला छेदाने पूर्ण भाग जात नाही अशा अपूर्ण अशा संख्येला अपूर्णांक असं म्हटलं जातं. ठीक आहे. त्यानंतर त्रिकोणी संख्या. मग ज्या संख्येमध्ये एक एक दोन तीन चार पाच सहा असा या अंकाने फरक पड पडत जातो अशा संख्येंना त्रिकोणी संख्या म्हणतात. म्हणजे शून्य आणि एक यामध्ये एकचा फरक, त्यानंतर पुढची संख्या घेतली तर तीनचा फरक येतो, दोनचा फरक येतो, त्याच्या पुढची संख्या घेतली तर तीनचा फरक येतो. म्हणजे उदाहरणार्थ शून्य आणि एक यामध्ये एकचा फरक आहे, शून्य आणि तीनमध्ये दोनचा फरक आहे, तीन आणि सहामध्ये तीनचा फरक आहे, सहा आणि दहामध्ये चारचा फरक. म्हणजे असा एक शून्य एक तीन सहा दहा पंधरा यामध्ये लक्षात घ्या कितीचा म्हणजे संख्येचा कसा कसा फरक पडत गेलेला आहे, तर एक एकने ती संख्या वाढलेली आहे. म्हणून या त्रिकोणी संख्या आहेत शून्य एक तीन सहा दहा पंधरा अशा या त्रिकोणी संख्या आहेत. आणि ह्या त्रिकोणी संख्या कशा काढायच्या यासाठी मी विशेष आणखीन वेगळा तास घेऊन सांगणार आहे की त्रिकोणी संख्या कशा काढायच्या, म्हणजे यांना त्रिकोणी संख्या म्हटलं जातं. यानंतर आपण बघणार आहोत परिमेय संख्या. मग परिमेय संख्या म्हणजे काय की ज्यांचा छेद ज्या अंशाला छेदाने पूर्ण भाग जातो अशा अपूर अशा अंश आणि छेद असणाऱ्या संख्येला काय म्हटलं जातं, पूर परिमेय संख्या असं म्हटलं जातं. म्हणजे कसं तर बारा छेद चार, बारा छेद चार म्हणजे चार अंशाला छेदानं पूर्ण भाग जातो, चार त्रिक बारा. त्यानंतर समजा आपण घेतलं की बेचाळीस छेद सहा म्हणजे सहावी सत्त बेचाळीस, म्हणजे पूर्ण भाग जातो, छेदानं अंशाला पूर्ण भाग जातो. म्हणून अशा या संख्यांना काय म्हटलं जातं? परिमेय संख्या असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण बघणार आहोत अपरिमेय संख्या. मग अपरिमेय संख्या म्हणजे काय की ज्या अपूर्णांकाला पूर्ण भाग जात नाही, अंशाला ज्या अंशाला छेदाने पूर्ण भाग जात नाही अशा या अपूर्णांकाला अपरिमेय संख्या असं म्हणायचं. मग उदाहरण घेते इथे, समजा पंधरा अंश छेद चार, पंधरा अंश छेद चार. मग छेद चार आहे आणि अंश पंधरा आहे, तर मग छेदानं अंशाला नेहमी काय करायचं असतं? भाग द्यायचा असतो. मग चाराच्या पाड्यात पंधरा नाही आहेत, मग चार त्रिक बारा, मग पंधरातनं बारा गेले उरले तीन. मग आपलं उत भाग आपला तीनाचा गेलेला आहे, मग तीनाच्या शेजारी पॉईंटचं चिन्ह द्यायचं आणि पॉईंटचं चिन्ह देऊन बाकी जी तीन उरलेली आहे तिथं शून्य घ्यायचं. मग तिथे तीस झाले. मग चाराच्या पाड्यात तीस नाही आहेत, चार सत्ते अठ्ठावीस. मग पुन्हा साताचा भाग गेला, पुन्हा दोन उरले, पुन्हा दोना शेजारी शून्य द्यायचं, बाकी बाकी जी उरली दोन तिथं शून्य द्यायचा, म्हणजे वीस आले. मग चारा पंचे वीस. म्हणजे इथं उत्तर काय आलेलं आहे या अपूर्णांकाचं किंवा या अपरिमेय संख्येचं उत्तर काय आलेलं आहे? तीन पॉईंट पं तीन पॉईंट पंच्याहत्तर. किती आले? तीन पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे असं दशांश अपूर्णांकाच्या अपरिमेय संख्येचं उत्तर येतं, त्याला अपरिमेय संख्या असं म्हटलं जातं. पुढची संख्या आहे म्हणजे आणखी उदाहरण घेते, सत्तावीस छेद पाच. मग सत्तावीसला पाचने पूर्ण भाग जातो का? नाही, म्हणून ही अपरिमेय संख्या आहे. मग उत्तर मग भाग कसा द्यायचा पाचाचा? तर पाच पाच पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. मग सत्तावीसमधनं पाच गेले उरले दोन. मग आता पाचचा पूर्ण भाग गेला पण बाकी उरली दोन. मग पुन्हा पाचा शेजारी काय करायचं? पॉईंटचं चिन्ह द्यायचं आणि दोना शेजारी शून्य लिहायचं. मग पाचाच्या पाड्यात वीस आहेत, पाच चोक वीस. म्हणजेच ह्या अपूर्णांकाचं किंवा या अपरिमेय संख्येचं उत्तर काय आलेलं आहे? पाच पॉईंट चार, पाच पॉईंट चार. म्हणजे हे लक्षात घ्यायचं की अंशाला छेदानं पूर्ण भाग जात नाही म्हणून ती अपरिमेय संख्या आहे. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर पंचवीस छेद तीन, पंचवीस छेद तीन. मग तीनाच्या तीनाच्या पाड्यात पंचवीस आहे का? नाही. त्याच्यापेक्षा लहान संख्या कुठली आहे? तर चोवीस. तीन आठे चोवीस. मग बाकी एक उरली, बाकी एक उरली. मग आठाच्या पुढे पॉईंटचं चिन्ह देऊन एकाच्या पुढे शून्य लिहायचा. मग पुन्हा तीन त्रिक नऊ, पुन्हा एक उरतो, पुन्हा तीन त्रिक नऊ. म्हणजे अशा रीतीनं या अपरिमेय संख्येचं उत्तर काय आलेलं आहे? आठ पूर्णांक आठ अंश सॉरी आठ पॉईंट ते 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 तेहतीस, आठ पॉईंट तेहतीस हे असं ही ही म्हणून ही जी पंचवीस छेद तीन आहे ही सुद्धा काय आहे? अपरिमेय संख्या आहे. अशा रीतीनं पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, त्रिकोणी संख्या आणि अपरिमेय संख्या, परिमेय संख्या याविषयीची माहिती आज आपण घेतलेली आहे.